तेरा मोबाईल ते सबने चालू कर.
भारतीय जनता पार्टीचा जय असो. भारतीय जनता पार्टीचा जय असो. माझं नाव सोमनाथ रमेश उणे. मी प्रभाग 16मधला उमेदवाराचा आत्ता फॉर्म भरलेला आहे. आमच्या इकडं म्हणजे मागं 10 वर्षापासून नगरसेवक जे होते त्यांनी जे काही कामं केले आणि त्यांचे काही कामं होते आमच्या रोहिदासपुरा, जुना मोंढा, भवानीनगर या वार्डात काम सक्सेस आहे नाही. त्यासाठी आता प्रत्यक्ष आम्हाला पण पुढं यावं लागलं आणि प्रभागमधून उमेदवाराचा फॉर्म भरावं लागलं. म्हणून कसं आता याच्या पुढं आम्हाला ड्रेनेज लाईन झालं, लाईट लाईन झाली, काय जे काय पण समस्या आहे ते आम्हाला स्वतःचं करावं लागेल. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीचं म्हणजे मी शहर चिटणीस राजा बाजार मंडळ अध्यक्ष, मंडळ राजा बाजार मंडळ अध्यक्ष इकून शहर चिटणीस पद मला आहे. त्यासाठी आमचं एवढीच अपेक्षा आहे की चांगल्यात चांगला साहेबांनी निर्णय घ्यावा किंवा याच्या पुढं चांगला उमेदवार त्या वार्डातून हे करावं. तसं आमच्यामध्ये प्रभागमध्ये जे कोणी पण म्हणजे ज्यांचे शमशक फॉर्म भरलेले आहे ते पण लई लोकांनी आहे. मी इकडं थोडं उशिरा झालो तरी मी साहेबांनी माझा फॉर्म स्वीकारलेला आहे आता सध्याला. एवढं
तुम्हाला भाजपने तिकीट का द्यावं?
म्हणजे आमचे भाजपने यासाठी तिकीट द्यावं की आम्ही तिकडचे काम करू इच्छुक आहे की आमचं भाजप हे पक्ष सगळ्यांना हे सपोर्ट करायचं काम करतात.
भाजपमध्ये किती दिवसापासून कार्यरत आहे तुम्ही?
मी आत्ता 10-15 वर्ष झालेले आहे मला.
अच्छा, पक्षामध्ये कोणकोणते पद भूषवले आतापर्यंत?
याच्या पहिले मला मंडळ अध्यक्ष होतं, पहिले आता शहर चिटणीस झालेलो.
आता या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मतदारांना आमचे जे मतदार आहे त्यांचे आम्ही बरोबर त्यांना जाऊन समक्ष म्हणजे भेट घेऊन त्यांच्याशी त्यांना सांगणार की तुम्हाला काय प्रॉब्लेम असली तर ते आम्हाला सांगा, आम्ही स्वतःहून करणार. आमचे वरचे जे पदाधिकारी आहे ते पण तुमचे सगळे काम करणार.
आज तुम्ही भाजप कार्यालयात आलात तुम्ही मित्रमंडळासोबत, कोण कोण आहे तुमच्यासोबत सध्या आता?
आमचे सगळे मित्रपरिवार आहे, सगळे नातेवाईक भाऊ वगैरे हे सगळे.
तुमच्या प्रभागात तुम्ही काय काय काम केलं आतापर्यंत?
आम्ही सगळ्यांना म्हणजे काय घाटीचं असलं तर रात्री बेरात्री मी माझी सगळी टीम, आमचे सगळे पदाधिकारी किंवा जे पदाधिकारी नाही पण आहे ते सगळ्या अर्धी रात्री कोणाचा पण कॉल असू द्या, काय पण असू द्या, ते सगळे पळत पळत येतात.
प्रभाग
आम्ही प्रभाग 16मध्ये आमचे जे काही काम झालेले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोडाचं काम साहेबांनी आम्हाला दिलं तर आम्ही ते रोडाचं काम करून सगळं रोड केलेले आहे, ड्रेनेज लाईनचं केलेले आहे, लाईटाचं केलेले आहे.
आणि म्हणजे जे काय पब्लिकला जिकडं जे आवश्यकता असती ती आम्हाला साहेबांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व करून देतो.
प्रभागामध्ये चार वार्ड आहेत, तर त्यापैकी कोणत्या वार्डातून तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे?
मी 16 प्रभाग 16.
प्रभागमध्ये चार वार्ड आहेत, अ ब क ड, तर कोणत्या वार्डामधून?
ते म्हणजे असं प्रभाग 16मधून मी उमेदवारी मागितलेली आहे.
अच्छा, ठीक.